हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आता मी करत आहे सकाळचा स्वयंपाक करत आहे. तर इथे पालक वगैरे मी कट करून घेतलेले आहे. आता मी इथे तिला धुवून घेते चांगल्या दोन तीन पाण्याने आणि राहा लगेच कचरा पण भरून घेते ते, म्हणजे कसं किचनवर असं मेसी मेसी वाटणार नाही. तर कांदा लसूण घेतलेला आहे. आता लसूण खुलून झालेला आहे, कांदा कापलेला आहे, लसूणसुद्धा कट करून घेतलेला आहे, मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहेत. तर आता देत आहे मी फोडणी. तर आता मी कढईमध्ये इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तर सर्व काही टाकलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा मी काढत आहे. कोथिंबीर कट करून धुवून टाकणार आहे मी त्या कोथिंबीरला. तर कारण आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर मग क कोथिंबीर धुवून टाकलेलीच कधीही चांगली. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ असं घातलेलं आहे मी. आणि आता इथे भाजी, पालकची भाजी आणि डाळ टाकलेली आहे मुगाची. तर मला ही अशी भाजी खूप आवडते आणि आमच्या घरच्यांनाही आवडते अशी भाजी. तर म्हणून मग मी अशीच करायचं ठरवलं, म्हणजे पटकन पण होईल आणि म्हणजे खायला पण पटकन भेटेल आणि पटकन होईल, म्हणून मग मी हे केलं. आणि आता सर्व डाळ वगैरे टाकून झाल्याच्यानंतर मी ठेवला चहा. तर सकाळचा वेळ होता, तर चहासुद्धा पिलेला नव्हता. आठ साडेआठ वाजून गेले होते. तर मग मी असं ठरवलं की चहा प्यावा. तर तोपर्यंत सायली म्हटली, मम्मी मला थोडंसं गरम पाणी दे गं, घशात कसं तरी होतं आहे. म्हणून मग मी तिच्यासाठी गरम पाणी दिलं आणि चहा पण करून घेतला लगेच. आणि आता भाकरी करण्यासाठी तवासुद्धा काढलेला आहे. तर चहा बनवणार आणि चहा बनवून झाल्याच्यानंतर मी लगेच तवा ठेवणार कमी गॅस करून आणि आधी चहा पिऊन घेणार आणि नंतर मग मी भाकरी करणार. तिकडे मी भा भाजीचा गॅस बंद केलेला आहे आणि तव्या तव्याचा गॅस थोडा कमी केलेला आहे. तर आता इथे सर्व काय झालं. मग चहा वगैरे पिऊन आल्याच्यानंतर लगेच मग मी भाकरीसुद्धा करून घेतल्या. आणि नंतर मी जसं की तुम्हाला काल म्हटले होते मी जाणार आहे समर्थसाठी काहीतरी घ्यायला, तर मी ते घेऊन आलेली आहे. आणि ते घेऊन आल्याच्या न आले आणि मग मी तुम्हाला दाखवलेलंसुद्धा आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. आणि हो, इथे थोडंसं क हे होतं आहे ना, तर बाहेर असं थोडंसं आभाळ आल्यासारखं झालं होतं आणि लाईटसुद्धा नव्हती, त्यामुळे मग असं थोडंसं क धुके तयार झाल्यासारखं होत होतं, असं फोग होत होता घरामध्ये, तर मग त्यामुळे हे असं तुम्हाला दिसत असेल. तर आता पुढे बघा मी समर्थला घेतलेलं.
तर जसं की तुम्हाला माहीतच आहे, आता माझे कामं वगैरे सगळे झालेले आहेत आणि सायलीसुद्धा ट्युशनला गेलेले आहे आणि आता तिचा यायचासुद्धा टाईम होईल. तर म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलून घ्यावं. आणि हे आपण आणलेलं प्लांट त्या दिवशीचं, तर अजून मी काय कुंडीमध्ये लावलेलं नाही आहे. तर त्याला हे अशा प्रकारचे फ्लावर्स येतात, खूप छान वाटतं. सकाळी ह्याला पॅ पाणी नव्हतं, तर हे पाणी नसल्यामुळं हे जे फांदे आहेत ना ते असे झुकलेले होते. तर आता मी पाणी टाकलं दुपारी आणि थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलं, तर खूप छान म्हणजे आता हे असं तुमच्यासमोर आहे ह्याचा रिझल्ट असा. तर आता जसं की तुम्हाला माहीतच आहे की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मी जाणार आहे बाहेर, बाहेर म्हणजे समर्थची शॉपिंग करण्यासाठी. तर समर्थला शॉपिंग करण्याचं कारण असं आहे की आता आहे तो टीन एजमध्ये, टीन एजमध्ये म्हणजे त्याला चेहऱ्यावरती पिंपल्स, ॲक्नी असे असे प्रॉब्लेम्स होत आहेत. तर मग मी त्याला असं म्हटलं की आयुर्वेदिक एखादं फेसवॉश किंवा एखादी क्रीम त्याला अप्लाय करायला आणावी चेहऱ्यावरती. तर मग मी त्याच्यासाठी ही आणलेली आहे, ही क्रीम आणलेली आहे. तर इथे तुम्हाला उलटं दिसत असेल कारण पुढचा कॅमेरा चालू आहे. तर हे ज्यावेळेस हर्बल फेसवॉश आहे हे, तर आणि हे हे पण ज्यावेळेस आयुर्वेदिक अँटी ॲक्नी पिंपल्स क्रीम आहे ही. तर ही चेहऱ्यावरचं oil sensitive and acne prone skin असं असे प्रॉब्लेमला ही दूर करते. तर हे समर्थसाठी आणलेलं होतं आणि हे समर्थसाठी मी एक टी शर्टसुद्धा घेतलेला आहे. तर हे टी शर्ट मी डी मार्टमधून घेतलेलं आहे. तर डी मार्टला कपड्यांची शॉपिंग करायचं म्हटलं ना मुलांची, तर तिथं टी शर्टची शॉपिंग करायची म्हटलं तर खूप छान होते तिथं शॉपिंग. कारण ना हे टी शर्ट फक्त मला पडलेलं आहे नाईंटी नाईन रुपीजमध्ये, पण एवढं छान क्वालिटी असते कारण मी समर्थला प्रत्येक वेळेस तिथलेच वापरते, म्हणून मला माहिती आहे की तिथली क्वालिटी खूप छान आहे. आणि आता मी ला म्हणून हे कारभारांसाठी हे एक टी शर्ट आणलेलं आहे. हे टी शर्ट मला खूप आवडलं. आता कारभारी जेव्हा घालतील ना मी तेव्हा तुम्हाला हे दाखवेल हे. आणि कारभाऱ्यांच्या इथे सुद्धा असं म्हणजे हे झालेलं आहे, डार्क सर्कल म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो मराठी भाषेमध्ये वांग, वांग आलेला आहे इथे, इथे पण इथे नाही, ह्या ह्या भवयांच्या वरती वगैरे आलेला आहे त्यांना, तर त्यांच्यासाठी. आणि तुम्हाला माझ्याही इथे दिसत असेल थोडं थोडं वांग आहे. वांग म्हणजे ते मॉइश्चरायझर आहे, मॉइश्चरायझर प्लस ते हायपर पिगमेंटेशनसाठी सुद्धा काम करतं, म्हणून मग मी ते आणलं. आणि ऑल स्किन टाईपसाठी आहे आणि व्हिटॅमिन सीचं आहे. तर हे आहे ते बघू शकता तुम्ही. तर असं आहे आता हे हे सर्व काही शॉपिंग केलेली आहे. तर छान वाटलं म्हणजे शॉपिंग त्यांना पण आवडली, कारभाऱ्यांना सुद्धा आवडलं हे टी शर्ट. आणि समर्थचा तर काही प्रॉब्लेमच नाही, तो तर सोबतच होता, त्यामुळे त्याचं काही हे नाही. तर आता माझं सगळं झालेलं आहे आणि सगळं म्हणजे सगळे कामं वगैरे, आता फक्त राहिलेलं आहे सायंकाळचा स्वयंपाक. तर आता मी सायंकाळचा स्वयंपाक करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका. जर का तुम्ही घंटी दाबली तर माझ्या येणाऱ्या सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पडतील. तर चला तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.